सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगर परिसरातील साई क्षितिज अपार्टमेंट परिसरात जवळ पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात शिरले. Nashik महानगरपालिकेने येथे चेंबर टाकून दिले जाईल, मात्र हे पाणी ड्रेनेज लाईनमध्ये जात नाही असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. वास्तविक पाण्याला योग्य उतार देणे गरजेचे होते, मात्र पाण्याला ड्रेनेज लाईनमध्ये योग्य उतार न दिल्यामुळे या परिसरात पाणी साचत आहे. महापालिकेने या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहावे आणि नागरिकांच्या घरात शिरत असलेले पाणी चेंबरमध्ये जाण्याची व्यवस्था पुन्हा करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Jagar Jansthan करिता भूषण जैन, Nashik.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, 4 अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.